हे असं बघायचं, होल किंवा चीर असेल तर मग नाही घ्यायचं. आता उन्हाळा आहे तर आपण माठ आणलाय, तर माठाला कसं वापरायचं? सगळं माती निघेल आता, काळं पाणी निघालं, त्यामुळे दोन दिवस तरी पाणी प्यायचं नाही आपण माठातलं. माठ घ्यायला आलोय आपण आता, बघूयात कोणता घ्यायचा ते. तुमचा नळवाला तुमचा काय?
हा, नळवाला घ्या.
ते दोनशे वीसला आहे. दोनशे दोनशे.
हे असं बघायचं, होल किंवा चीर असेल तर मग नाही घ्यायचं. असं उजेडात बघायचं आपल्याला. आणि लाल किंवा काळाच घ्यायचा आहे आपल्याला, डिझाईनचा घ्यायचा नाहीये, कारण ते केमिकल लावलेलं असतं त्याला. हे पूर्ण मातीचा माठ आहे हा, हाच घ्यायचा लाल किंवा काळा. नळाचं घेऊ का कसं काय? घेऊ ना नळाचं.
नळाचं घ्या, हो.
आता उन्हाळा आहे तर आपण माठ आणलाय, तर माठाला कसं वापरायचं? पहिलं स्वच्छ धुवून घ्यायचा माठ आतून बाहेरून. दोन ते तीन दिवस आपण माठ धुवून भरायचा आहे, पण पाणी प्यायचं नाहीये. सगळी माती काढून घेऊया त्याची. आणि उन्हाळ्यात काळ्या माठातच पाणी प्यावं शक्यतो. सगळं माती निघेल आता, काळं पाणी निघालं, त्यामुळे दोन दिवस तरी पाणी प्यायचं नाही आपण माठातलं. अजून थोडं धुऊयात. इथे साबण नाही वापरायचं आपण, मीठ वापरायचंय. सुरुवातीला मी असाच धुवून घेणार आहे, नंतर मीठ वापरणार आहे. तर काळं पाणी किती निघते बघा. तीन ते चार पाण्याने धुतले आपण. जोपर्यंत काळं पाणी यायचं बंद होतं तोपर्यंत धुवायचे आपण. आता माठ भरून ठेवूया आणि उद्या सकाळी पुन्हा मिठाच्या पाण्याने घासायचे. उद्या सकाळी पुन्हा मिठाने घासायचे माठ. दुसरा दिवस माठ पुन्हा आपल्याला धुवायचा आहे.
पाणी एवढं पाझरलंय. मीठ घ्यायचं आणि मिठाने घासायचं आतून, साबण नाही लावायचा. हां, मग अजून काळी पाणी पाणी येते. परत भरून ठेवायचा माठ.
ओके.
तिसरा दिवस. आता पाणी आपलं एवढं झिरपलंय, अर्धा झालाय माठ आपला. हे पाणी कुंड्यांना टाकायचं, हे पाणी कुंड्यांना टाकायचं. आणि आता माठ आपण पुन्हा धुवून घ्यायचा, मीठ घ्यायचं आणि आतून परत एकदा, आज तिसरा दिवस आहे, परत एकदा घासून घ्यायचं. हे मीठ घेतलंय, ते सगळे पोर्स आहेत ते खुले झाले पाहिजे. आणि आता भरून ठेवायचं. आज तिसरा दिवस आहे, उद्यापासून पाणी प्यायला सुरू करायचं. आता काळं पाणी कमीच निघालं काल परवापेक्षा. आता आपण माठ भरून ठेवूया. माठ आता पूर्ण भरून ठेवायचा आहे आणि चौथ्या दिवसापासून पाणी पिण्याला वापरायचं आहे. माठ पूर्ण भरला आहे, तर आज रात्रभर असंच ठेवायचं. चौथ्या दिवसापासून आपण माठ पाणी प्यायला घेऊया. चौथा दिवस, हे पाणी झाडांना टाकायचंय. माठ भरून झालेला आहे. तर आता आपण काय करायचं, ओलं कापड लावायचं माठाला. असं ओलं कापड करून लावायचं कॉटनचं, म्हणजे पाणी कसं आपलं थंड राहतं.
आणि जेव्हा जेव्हा पा कापड कोरडं होईल तेव्हा पाणी टाकायचं असं थोडं थोडं. जेव्हा कापड कोरडं होईल तेव्हा असं पाणी टाकायचं, म्हणजे आपलं पाणी कसं थंड होणार माठातलं. लहान मुलांनीही पाणी पिलं तरी चालतं.